माझ्याकडे नाही.
नाही, नाही, माझं माझं फक्त विनंती आहे का सर तुम्ही, माझं म्हणणं आहे की या शहरामध्ये अडीच लाख कुटुंबांचं सर्वेक्षण झालं आहे. आपण कॉर्पोरेशनला टॅक्स जे लावलेला आहे तो पावणे दोन लाखाचा आहे. जवळपास पंच्याहत्तर हजार प्रॉपर्टीला आपण टॅक्स लावलेला नाही. तर ज्या प्रॉपर्टीला लावला नाही आपण त्याला आधी टार्गेट करा ना. त्या पंच्याहत्तर हजार जर प्रॉपर्टी आपण टॅक्सच्या दायऱ्यामध्ये आणल्या तर तुम्हाला ह्या गोष्टी करायची गरज नाही पडणार, तुमचं इन्कम नॅचरली वाढेल.
नाही, नाही, या गोष्टी तरी दरवर्षी करणे गरजेचं आहे. या दरवर्षी you have to revise your net rateable value जे आहे, नवीन प्रॉपर्टीज येतात त्यांना तुम्ही
मला मला ते मान्य आहे तुमचं म्हणणं. माझं म्हणणं तुम्ही समजून घ्या की जवळपास पंच्याहत्तर हजार घरांना तुम्हाला टॅक्स लावायचा आहे, तो लावलेला नाहीये.
I understand sir की नाही
सर, इसको विरोध
मग तो
नाही एक
नहीं है हमारा, उसको विरोध नहीं है.
आपण का नाही लावत आहे? मग जे भरतायत त्यांनाच आपण त्रास देणार आहे का?
आप कर रहे हो, बहुत अच्छी बात है, लेकिन जो पुराने घर है पचहत्तर हजार, अगर उसको भी आपने कर लिए पहले, बाद में इसको किए आपने, तो वो भी और होते रहेगा बोलने, ऐसा बोलना.
हम्म. अभी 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 क्या सर, अभी क्या मेरा रिक्वेस्ट ये है, क्योंकि आप इस शहर के नागरिक हैं.